हा ती लावला बरं झाला. हा ती तो तर ती म्हणतातच झालता ते बाई फोटो. हो ते दिनाने लालता ती, पण शांती आली तर मग शांती म्हणे अति नाही पाहिजे, हा अतिला. मग त्यानं ती खिळा ठोका लागला, अति खिळा होता याला लावलता त्यानं, पण शांती म्हणे नाही म्हणे असं साजरा नाही लागत म्हणे, खाली खाली वाटते म्हणे. मग अति त्याला खिळा ठोकायला लावला ना ती लावला. दिनून आणला ना फोटो करून. हो माहीत आहे ना मला. हा हो माय, आता काय उलशात फोटो पुरती जागा नाही तर मा या गादीवर सदान कदा पडेलच अशी बुडा. आता तर बाई या बाया सरी ते मला जसा बुडा निजेलाच दिसते या गादीवर हमेशा. अति मी त्याच्या उस्ताशी बसेल असं आणि ते असे निजेल असत. आता असं वाटते हायतच का काय अति निजेल म्हणतात का मले, कुठे गेली व अबा मेली का तिकडे, घोटभर पाणी दे मले, असाच करे बुडा. उलशी डोळ्याच्या बाजूला गेली मी कुठे की तेल तर वाटे मा गेली कुठे, कुठे गेली व कुठे गेली व. आता तर मग आठ दिवस झाले कुठे गेली काय गेली, हाय का मेली काय घेणं नाही, चालले गेले एकलेच, जागा रिकामी केली. आता बसतो बी होती एकली. आता बाई ते तुमच्या भाचीला फोन लावता म्हणतात. हो हा मग गेले फोन दिलता ना म्या नंबर तर लालता म्हणे, सांगे लालता म्हणे. तर काय माहित येतो म्हणे असं म्हणलं माहिती नाही येतं. तिच्या मिटिंग असतात काही करते बापा ते. माई भाषी बी मोठ्या नोकरीवर आहे ना, तिची कंपनी आहे का ते कंपनीत आहे काय सांगा बाई, मला काही यातलं माहित नाही, पण लय मोठे लोक आहे माई भाषी. म्हणजे तो पाहुणाच तो पाहुणाच लय मोठा साहेब आहे ना बाई तिकडे, ते दुसऱ्या देशात असते ना माय, अन माहित आहे का. आणि ती लय मोठं बसताना बसवलं म्हणतात ते ना, असं आपण ऐकतो. आता तर भेटही नाही माय, उलशिक होती व मा भावा संग जाता उलशिक होती. हा मग काय माय मा भाव जाईन, मा भावाले मा घरी येणं बंद केलं, मग मा भाऊ बी मा घरी नाही माय भाऊ जाई तर माझ्या दारात पाय ना टाकीन आपल्याला ना टाकू दे. अन मग माय भासीच काची तिचंच कायची भेट होते माय, ते काल येते माय तिचे माय बापच नाही आले तर. हा मरता खेपी मा भाऊ आलताय का परी. हा काय व आता तू महिन्यापर्यंत मेला. बरं काऊन हो आते बाई तुमच्या भाष आते भाऊजाई जशी काऊन नाही हो त्यांचं, काच्यासाठी भांडणं झाले ते तुमचे? अहो, माय सरी ते आता तुफान घेणाऱ्याले काय लागते व. आ काच आहे तुफान घेतात. भली खोट्या मनाची होती माई भाऊजाई, लय काळ्या मनाची होती, काय तोंडी होती बी दिशाले उंदरी तशीच. आ अन मना नाही तशीच होती उंदरबांडी. अव लय सुखात होती, महाभावाजवळ पाच चक्कर वावर होतो. मग या पुरीच्या लग्नाच्या बाबतीत काय शिक्षणाच्या बाबतीत अर्ध ऐकलं तर लग्नाच्या बाबतीत ऐकलं, अन मग एका पुरी काहीच नाही राहिलं त्याच्याजवळ. मेला तर अगदी मा बाजार वावर नव्हतं काही. या पोरीच्या सारं केलं ना माय बाई, मग लय मोठ्या मोठ्या कॉलेजात शिकली आहे पोरगी, लग्न बी माय बाई तिनं तिच्या मनानंच केलं. मग मा भावानं लावून दिलं माय, म्हणे जाईन पाहून त्याच्यापेक्षा लावून दे म्हणे लग्न. तर काय म्हणतो मायच भली वांडाय होती ना हो तिची पोरगी तशीच निघाली. पण आता आपली भाषी होय, आपला जीव तुटते, भावाचं रगत होय ना किती झालं तरी. अव एकदा मी मा भावाच्या घरी अशीच गेलती, मनानच गेलती भेटीले म्हणून. अं, तर तसं काही मा भाऊ काही कोण्या दिवाळी नाही काही मले काही ना म्हणे, भा बायकोच्या पुढे झालेच ना त्याचं काही. आणि माय भाऊ जाई तर माय दिवाळीच्या पुढे जात असं एकदा काय होतं काय सांगा तुला आठवलं आता म्हणून सांगतो सरी ते.
मा मला माहेरात अं, म्हणजे आ- दुसऱ्या वाड्यातलं अं, त्या पोरीचं लग्न होतं. तिचा बाप ती आ- आपल्या या फाट्यावरच त्याचं दुकान होतं. आता नाही म्हणा, लय दिवसाची गोट आहे हे. तर तो ती येत जाय त्या दुकानात, त्याचा दोस्त होता होतो का काहीतरी असं वैकितलं होतं बाई. अहो तो येत जाय. तर मग ना त्यानं ना मग मग मला सांगलं जसं आता मग ते मा गावाजवळ येत जाय का मला, तशी गावातली पोरगी म्हणून सांगत नाही का, गावातली लेकी बाईला कोणी सांगते जसं मला काम सराय संग साजरच. तर त्यानं मग मला त्याच्या पोरीच्या लग्नात स्पेशल आला घरी, हो, पत्रिका घेऊन आला. लागे येईल म्हणे, ये जा म्हणे जावाई बुवा येईल त्या तोंड भरून जावाई बा म्हणे. सांग घरातला नाही दारातला नाही तरी बी अं, गावची लेक बाई आहे ना या नात्यानं येले म्हणे जावाई बा ये जा, मा बहिणीले नेतो. लागे दोन दिवस पहिले मला लग्नाला नेलं त्यानं. दिवाळी अं, झाल्यावर त्या पोरीचं लग्न होतं. मग मा भाऊजाईला काय वाटलं की आता दिवाळी झाली, ननद आली, तिले काही ब्लाऊज पीस द्या लागीन. तर अशी तिच्या जीवावर आली ना बाई, म्हणे तुम्ही म्हणसान म्हणे दिवाळी झाली ना, दिवाळीच्या पुढे आता भाऊजाईनं मला काही नाही दिलं, माझं काही नाही म्हणे, अं, तुमच्या भावानं काही लाखानं कमावून नाही ठेवलं, अं, असं नाही केलं तसं नाही केलं. मी म्हणलं माय वहिनी मी काय तुमच्या घरी दिवाळी नाही आली. तो म्हटलं का मला लग्नाला घ्यायला आलता म्हणलं, तर मग मी त्याच्या घरी लग्नाला आली म्हणलं बापा, असं म्हणलं म्या. मग ना आता ती माझी भाशी बसेल होती. मग असं आम्ही बसलो. मग मी ना तिच्या अंगाशी आता लेकरू खेळते तर आपण पाहत नाही का हो लेकराचे गुण. हा अं, भली हरपय होती माझी भाशी लयच लहानपणी, तर आता मोठी झाली तर पाहिली नाही माय, पण लहान होती ना लय हरपय होती. अशी साजरी गुण करे व मा भाऊ तिले साजरे काय साजरं शिकवे, हे माय माय तिले काय काय शिकवे बाई, उड्या मारणं बांद्रासारख्या नाचणं शिकवे माय बाई. मी म्हणलं माय नाचणं कायचं काही ढंग शिकवणं तिले. हा मा भाऊ तिले शाळेतलं शिकवे, लगे हरिपाठ शिकवे, पावली खेळणं शिकवलं तर माय दिंडीत जाय मा भाऊ तर तिले बी घेऊन जाय, साजरी मस्त फुगडी खेळे हे करे माय भा. आता लेकराला जसं वळण लावलं तसं लावते माय बाई, थाय थाय हा ते निरा पोरीले ते शिकवे घे म्हणा आता डॉक्टर मिरे वाटून. मग घ्या गोष्ट सांगतो तुला मी. मग ना अशी बसली ती अशी खेळून राहिली. मग मी त्याच्या अंगण अशी पायात बसली आणि मला असं आता लाड येत नाही व आपल्या भाषेचा, हा मला चल लाड आला. मग म्या ना जाऊन अशी तिची मुकेच घेतली, म्हणलं काय बाई गुणाचं लेकरू असं म्हटलं. बाई सांगा तर यात काय केलं म्या? हा तू बाई माई भाऊजी अशी आली व धसू धसू मग अंगावर म्हणे नजर लावतो का म्हणे मा पोरीले, वाजोटे तुला देवाला दिलं नाही म्हणे, म्हणून लोकांच्या लेकराला झुरतो म्हणे, आणि डीट करतो का मा पोरीले. बाई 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 इतकी बोलली व इतकी बोलली व मी इतकी ढसा ढसा लढली सरी ते तावागते बरं तुला सांगतो. आता मी का मा भाषेले का नजर लावीन का, अम्मा पोटीत लेकरू नाही मग मी लोकराच्या लोकांच्या लेकराला नजर लावीन का व? दुसऱ्याच्या लेकरासाठी झुरीन का कोणी? हा आपण लेकराचा हरिक कोणाला येत नाहीच. हा ते तर माझ्या भावाची पोरगी होती, मला तिचा हरिक नशीन आला का बाई. माझ्या भाऊजी इतकी बोलली बाई इतकी बोलली बाई, मला हात धरून काढून दिलं व घरातून. मा भाऊ ढसू ढसू उभा पण काही नाही म्हणलं, त्याचं चालेच नाही काही. काय सांगू माय, तापासून तो मा दारात नाही, मी त्याच्या घरात नाही. अशी होती बाई बाई भाऊज. पण ज्याच्याजवळ असते ना माय आणि तिले भल्ल गर्व असते. हं? तिले वाटलं आपल्याला अशी साजरी पोरगी आहे, इले काही नाही, हे हे वांजोटी आहे तर आपल्याला हं, नजरच लावते की काय तावागती का दिले का माहित होतं का वा? तिचीच काळी जबान लागली शीन उंदरीची मले. अं, हम्म, झालंच नाही ना माझ्या आयुष्यभर काही. काय करतो पण ता- पण मला जीवनात तर काहीच नाही सुख. भावाचंही हिरावून घेतला मा भा भाव जाईन. मा भाऊ मरे लोक आला नाही व मा घरी. एक डाव आलता मरता खेपी आलता. अहो फाट्यापासून पैदल आला. हा म, त्याला काय वाटलं काय सांगा, त्याच्या मनात जसं तो आला. असं का भाव भाऊ बहिणीचं काय नातं तुटते का? याद आलीच असेल त्याले. त्या वक्ती तुमची भाऊजाई नव्हती का? होती नाही तर काय तर, पण तरी बी मा भाऊ आला. जसं काय त्याला दिसून आलत, त्यालाच वाटलं शी आता मराच लागते या जन्मात, बहिणीला पाहत ना का मरता खेपी पुढच्या जन्मी का आले दिसते म्हणून आला अशीन. आला रातभर राहिला, माघरच्या भावानं पाहुणचार करायला लावला. असं नाही म्हणलं इतके दिसता भाऊ आला नाही ना आता कसा आला का काही. हो हो बुड्याचा स्वभाव लय साजरा व लय साजरा. अं, लागे साखरे आणला, हरभऱ्याची दाय नव्हती घरी तर अं, इकत आणली म्हणलं अर्धा किलो दाय बुड्यानं. आणि तरी म्हणे नाही तर भाऊ आला पूर्णाचीच दाय टाक म्हणे. आणलं काय करतो म्हटलं खिरगी येतो हो ना पूर्णाची दाय टाक. इतक्या दिवसानं तो भाऊ आला, पूर्णाचं जेवण केलं मग भाऊ आले मी. आणि दुसऱ्या दिवशी गेला मग. काय मग माय तर तो महिनाभरात तो गेला, महिना बराबर महिनाभरातच निरोप आला. आता बाई लढू नका बरं. काय बाई देव खरं नाही एखाद्याच्या आयुष्यात दुखली ते दुःख असली ते एकही नातं साजरं द्यावं नाही देवानं बुडीले. हां भाऊजी अशी वाट नाही पुढ्याची खरंच व. असं कोणाचं मन दुखू नये हो माय बाई, असं मन दुखू नये. त्याच्यापेक्षा जीवानं मारलं ते पुरलं, पण असे शब्द बोलून दुसऱ्याच्या मनाची छन्नी करू नये मा. ज्याच्याजवळ नसते ना त्याला लय यातना होतात व माय बाई. आपल्याजवळ असतात आपल्याला काही वाटत नाही. हा ब- आपले लेकरं काही आपल्याला हे नाही वाटत, देवान दिले ना आपल्याला, पण ज्याला देव एक लेकरू देत नाही त्याला लय खराब वाटते मा, लय खराब वाटते. सांग बरं बुढी अजूनही ढसा ढसा लढते, किती बुढीचं मन दुखलं असेल त्या वक्ती. असं म्हणू नये हो माय कोणा कोणाले. या या हा इकडेच हो, हे- हेच आहे तुमच्या आत्याचं घर. कोणतरी आला आत्या बाई, असं पुसा. कोण आलं माय बाई? ई इथे अहो हा या या ना इकून या ना. हा न- हा या इकून. आत्या बाई पाहिलं का कोण आलं? कोण आलं माय बाई? या बाई इथे राहते ती आत्या. ती आत्या नाही हो माय, तूच तर आत्या हाय माय बाई. आह, आत्या ओळखलं का मला? आत्या ह, अमाय अ, अ, म, तू तू the- the- दर्शना का? दर्शना? ई ते गावंडळ नाव मी केव्हाच मोडून टाकलं. डॅश म्हणतात मला, डॅश. का- काय आहे माय दर्शना थाईच काय काय ये, मी काय काय मॅट झाली काय? माय मा भाषेचं नाव नाही वैकीन. माय माय सकुली किती दिवसानं दिसली व. उलशीक होती का व? आत्याची याद नाही येत बाई हाय ना? ई हात कर, हात नको मला.
आत्ताच गाडीत मी सनस्क्रीन लावलं. आणि ही कुठं राहते ग तू? तू अजून गरीबच आहे ना? एवढंच आहे का तुझं घर? हा हो बाई. या त्या मला बाई वगैरे नको म्हणू हा. <laughs> ते गावातलं येड्यांसारखं बाई बाबू. <laughs> माझं नाव डॅश आहे, मला डॅश म्हणायचं. मला सर्वजण डॅशच म्हणतात. मला अरे माझ्या गाडीमधलं कोणी मिनरल्स वॉटर आणेल का प्लीज? बसा ना बाई. हे म्हणते डॅश डॅश बस ना, पाणी देते ना, पाणी आणते मी. काय बोला बाई या बाई संग. Who is ही कोण? आम्ही सरिता. ही पण इथेच राहते का? का का आत्या, तुला तर मुलगा मुलगी कोणीच नव्हतं ना, ह्या कोण आहेत? आणि हो विसरलीस मी, आत्या मामा गेले आहे ना, बरं झालं. ओ सो सॅड. बापरे किती बदलले होते ग, लहानपणी बघितलं होतं ना मी, तू माझ्याकडे आले होते तेव्हा. बापरे इथे काही फॅन वगैरे नाही आहे का काही? एसी तर काही शक्यताच दिसत नाही मला. बाई ग कशी राहते का ते तू इथे? आणि काय हे गाव, काय तो धूळ आणि कसं ते क- बापरे म्हणजे मला आता खूपच डिस्कस्ट कसं तरी होत आहे मला. आता वॉशरूम कुठे, मला पटकन फ्रेश व्हायचं आहे. ई हे काय गंदगी, काय झालं बाई? सांगितलं ना मला डॅश म्हणायचं म्हणून. आत्या कोण ही गावंडळ बाई, मला नेहमी नेहमी बाई बाई म्हणते. तू बाई कामवाली बाई. माझं नाव डॅश आहे, मला डॅश म्हणायचं. सो कॉल्ड मी डॅश. आता नाही कशी बाई आहे व? वसाऱ्या बोड्याची तुझी माय बी अशीच होती. हं? मला गावंडळ म्हणती. सरिता मेटस का? अ, तो त्या आतेबाईची बाबा भाषी होय ना, आता जाऊ दे, निवडं काय राग मान लागते. हलकट बोलायची तिच्या मायवानीच आहे. आतेबाईनं आताच सांगलं मले, हिची माय बी अशीच होती हलकट, पोरगी तशीच झाली. माय लेकी एक मसाला एक. सरिते आता बाई हं, ये- येते येते. अ, अ, म, बसा डॅश बस. कुठे बसायचं इथे? काही चेअर नाहीये, सोफा नाहीये, कुठे बसू मी? अ, न, बसा, मी मी गादी झटकून देतो, बसा. काय बाई या बाईले बाई नाही म्हणतायत बाई, बाईसारखी बाई तिला बाई नाही म्हणतायत, डॅश म्हणा लागते. काय माय पाचा डॅश होय तर. बसा डेस्क बेंच. छी तुम्हीच बसा. आत्या मी सध्या सध्या निघते, फक्त तुझ्या भेटीला म्हणून आली होती मी. ते सुद्धा ते तुझ्या गावातल्या कोणातरी फोन केला होता आणि ते सांगत होते खूपच तुझं काही तुला असं झालं आणि तसं तुला हे होतील. त्यांनी मला एवढी रिक्वेस्ट केली म्हणून मी आली. मग माझे मोठे मोठे प्रोजेक्ट तिथे रा- थांबलेले आहेत माझ्यासाठी. मग माझं काय काय छोटं मोठं काम आहे का? खूप मोठा बिझनेस आहे म्हटलं आमचा. आणि तुला तर माहितीच आहे ना. कशी आहे तू? मजेत आहेस? चल येते मी. अशा अडाणी लोकांमध्ये तर मला एक सेकंद नाही राहावं लागणार. बापरे इथे काय गरमी आणि काय धूळ आणि काय नुसतं पागलपणा. ती कुठली पागल बाई गेली मोठी, मॅनर्स तर काहीच नाही आहेत. इथे कुठे बसायचं? बसा इथे. इथे कुठे बसणार आहे? जागा आहे की इथे बसायला? याच्यापेक्षा तर माझी गाडीमध्ये बसलेलं पुरलं. गाडीमध्ये एसी लावते आणि गाडीमध्ये बसते मी. तिथे मला पाणी सुद्धा आहे, इथे तर कोणी मला पाणी पण दिलं नाही. आणि यांच्या त्या गंद्या बाथरूम मला यूज पण करायचे नाहीये. ती बाथरूम तरी आहे का? हे घर तरी आहे का? कुडाळखाना कसे राहतात काय माहिती लोक इथं. माझी मम्मी म्हणूनच म्हणायची या खेड्यातल्या अडाणी लोकांच्या नादी नको लागू म्हणून. बरं केलं मी जे काही केलं ते. हे गावंडळ नातेवाईक नकोच. छी.
चालली का पोरी? अवा, आली तशी बस तर खरी घंटाक बस. इतक्या दुरून आली तर माय का काही विचारलं नाही, काहीच नाही, कसं व मायच अं, चालली का बाई व? अ, अम, डॅश बाई, हे माय माय बाई म्हणाच लागत नाही. डॅश. हम्म, दुरून बोलायचं माझ्यासोबत, मला आवडत नाही कोणी माझ्या जवळ आलेलं, मला इन्फेक्शन होतं तसंच. आतून बरोबर आहे? हा ठीक आहे, एवढी लांब जायची गरज नाही. डॅश बाई, आता तू बाई आहेस म्हणून तुला बाई म्हणतो. हा, तू बाई आहेस तर बाई म्हणेन, माणूस असली तर बाबू म्हणेन. सांग तू कोण आहेस? आहेस ना दोन पैकी एक? म्हणायचंय का तुम्हाला? एवढंच म्हणायचं आहे मले की बाई आल्या आता इतक्या दुरून तशा थै थै काय आल्या नसता तू या त्या माय एवढ्या दुखाच्या तोंडानं तू आली तर उठून आली माय तू आजोळ. हा, तर तोंडावर हात फिरून राहिली आणि तू काय हो माय तर तोंड खराब होते. अ, दोन खेप साधना ना बोल चाल माघरी, माघरी फेसवासी आहे मासुनेचा, देतो तुले बाटलच्या बाटल, बस तोंड घासत. पण असं कोण मयानं तो जवळ आलं तर त्याला असं हिटकारू नाही माय. अव लय साजरं तोंडही भेटेन तुले धुवून, पण प्रेम करणारे आणि मया लावणारे नाते नाहीत भेटतीन. हा, आली चालली थै थै करत एवढ्या ना आली, चार दिवस झाले त्या आती बाईले हरी घेऊन राहिला, माय भाषी येते माय भाषी येते, आणि आली तर लागे अशी वसायल्यासारखी करून राहिली. हा, पण माझ्या जवळून कोणी बोलणार नाही. मला कोणी अं, ते दर्शना वगैरे म्हणायचं नाही, ते नाव मी खूप केव्हाच मागे टाकले. माझं नाव डॅश आहे. डॅश तर डॅश, आम्हाला काय करावं लागते मग, आम्ही डॅशही देतो आणि एक्सक्लेमेटरी मार्कही देतो, उकार काना विलंटी सबन देतो. पण मी इथे नाही बसत, मला मला खाली बसायला त्रास होतो, मला चेअरवर बसायची सवय आहे. अव दर्शना मग आणतो ना मी, अ, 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 हिच्याच घरी लय खुर्च्या आहे, तर सफाई आहे माय बाई हिच्या घरी. अं, माझजवळ बसणं मग घंटाकभर. नको, तुमच्याकडे बसायचं का थोडा वेळ? मग चालते, मा घरी बसा. ई, हे काय गावातलं सांडपाणीची, माझा पाय भरला. ई, किती बॅक्टेरिया असतील याच्यामध्ये, बापरे. अं, मला पटकन पटकन हँडवॉश द्या कोणीतरी. बापरे, किती किती गंदगी, कसं कसलं पाणी आहे हे माझ्या अंगावरती आलं. ई. आता बाई, तुम्ही जशी वयात करून दिली ती तुमच्या भाषेची तशीच आहे, सोंगच आहे. तुम्ही खराब नका वाटून घेऊ, आम्हाला कोणाला काही वाटत नाही, आम्ही तिला लेकरासारखं जपू. आली एवढी आणा तुमच्या भेटीले. मा सरी तिला रागाला वाटते, सांग तशीच गेली माघारून उठून. अहो, माहिती पोरगी कशी करते मग, आणि ते काय म्हणायला लावते हो स्वतःले. अहो माहिती तिचं नाव दर्शना होय ना, मी होती ना पाण्यात घालेले तिले, दर्शन आहे तिचं नाव दर्शना. आणि ते काय म्हणते मा उलशीक बसली नाही माझं ता घरी तिले पाणी पाच. हा साजराच्या आम्ही आकर. हा ती मोठ्या लोकांची पोरगी, मोठे लोक तिच्या घरी बी लय मोठे लोक आहे ना, तिला ती अति तिला साजरं नसेल वाटलं, त्या घरी बसो शांती तिला. आली बाई भाषी इतक्या दुरून थकली अशी. हो करतो मी, चला तुम्ही तुम्ही बी चला माघारी. नाही आता तेरा दिवस व्हायला पातून जात नाही मी कुठे शांती. तुला नाही कळत, अतिच राहतो मी. आता चलतंय का कोणी का मला माहिती आहे का इथे कोणचे घर? काय बाई, का खेड्यातले लोक खूपच रिकाम तिकडे असतात अडाणी. काही कामाचं मॅनेजमेंट नाही, काही नाही, काही नाही. कशाला आली मी? कुठून बुद्धी सुचली मला आणि आली. म्हटलं चला थोडंसं चेंज होईल म्हणून आली. मला काय माहिती हे एवढे अजून तसेच आहेत अडाणी. संध्याकाळीच मी वापस जाते, मी नाही राहत इथे. उगाच आली मी. आली आली हो माय डॅश. चाल सांग कशी हाय हो माय भाशी. आली तर घंटाभर आत्याजवळ बसत होती तर काही आता काय माय जाऊ दे. आली तरी माई भाशी इतक्या दुरून. हं, मोठे लोक हाय ते, शिकेल हाय ते. अं, तर माघारी तिची काय बराबरी होते हो माय. लग्नाच्या पहिले नाही झाली तिची बराबरी माघारी. आता तर माय नवऱ्याच्या घरी लय सुख आहे तिले. लय मोठ्या लोकांच्या घरी पडली, मनानंच शोधला तिनं. हो तर ते लय मनानं साजरं आहे म्हणते. काय करा लागते माय आपल्याला, आपलं साजरंच म्हणा लागते. भाजी दिसली डोळ्याबरोबर आहे तिकडे. माझा शूज <laughs> किती ब्रँडेड होता माहिती आहे का? ब्रँड तरी माहिती आहे का तुम्हाला? सगळा खराब झाला. <laughs> सोळा हजाराचे शूज आहे ते. आत नका लावू त्याला, खराब झाले. आव डॅश मी धुतो ना तो. हा पाय, तू हापशीच्या खाली लाव, मी कोणा हापसतो. अव धुत लागे निघते तो का कपड्याचा होय का? कपड्याचा असता तर फार सुद्धा खस खस कपड्या धुवा साबणानं लावला असतं, बरसानं उस घासलं असतं ना तर निघून गेला असता. मा पोराच्या शाळेचा बूट आहे ना माझ्या कपड्याचा, तर दर शनिवारी रविवारी मी धुतो ना. मा पोर पांढरा शूज आहे ना त्याले बल्ला खराब करून आणते मा बबड्या. मी साजरं निरमाच्या पाण्यात भिजू घालतो आणि धुतो त्याले. हा बी भिजू घालतो आणि धुतो, पा नाश करून देतो.